या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
माझी ठाकरेंबरोबर कोणतीही तेढ नाही, नारायण राणेंचं विधान. 2.5 लाखांच्या मताधिक्यानं विजय पक्का, विनायक राऊतांना विश्वास. आणि तळकोकणात ठाकरे गटाला विशाल परब यांचा धक्का. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या. गेल्या 10 वर्षात विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी कोणताही विकास केलेला नाही, याची जाणीव सर्वसामान्य जनतेला देखील झालेली आहे. तर महायुतीला सिंधुदुर्ग रत्नागिरीतून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. कोकणचे भाग्यविधाते केंद्रीय मंत्री नारायण राणे हे महाराष्ट्रातून एक नंबरचं लीड घेऊन लोकसभेत जातील असा विश्वास भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी आज लोकसभा 2024 सिंधुदुर्ग रत्नागिरी या आपल्या इलेक्शन संदर्भात होणारी सध्याचं वातावरण आणि भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची वाढणारी ताकद, राणेसाहेबांना मोदी साहेबांना मिळणारा प्रतिसाद, सावंतवाडी मतदारसंघातनं मिळणारं चांगलं लीड या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांना 2.5 ते 3 लाखाचं मताधिक्य महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांच्याकडनं राणेसाहेबांना चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. राणेसाहेबांचा झंझावाती दौरा संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये चालू आहे. विशेष करून आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचा खूप आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना चांगला सपोर्ट मिळाल्यामुळे महायुतीचा उमेदवार हा चांगला मताधिक्याने नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या 400 पारच्या नाऱ्यामध्ये नक्कीच आमचे खासदार नारायणराव राणे साहेब असतील अशी आम्ही आशा बाळगतोय. आजपासनं 6 ते 7 दिवसाच्या अंतरावरती लोकसभा इलेक्शनची तारीख जवळ येत आहे. जशी जशी तारीख जवळ येत आहे तसं तसं वातावरण भाजपमय आणि महायुतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. 10 वर्षामध्ये पूर्वी बऱ्यापैकी काहीच काम झालं नाही हे सर्वसामान्य जनतेला आज लक्षात येत आहे आणि या गोष्टीची जाणीव झालेली आहे. पूर्वीच्या खासदारांवर टीका करण्यापेक्षा <clears throat> आपला सिंधुदुर्ग आणि कोकण रत्नागिरी कसा डेव्हलप होईल या गोष्टीवरच राणेसाहेब आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी या कार्यक्रमाला फोकस ठेवलेला आहे. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचे जेवढे राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम हे तळागाळामध्ये कसे पोचतील, भारत देश कसा विकसित होत चाललेला आहे आणि भारत देशामध्ये आज कसं डेव्हलपमेंट होतं आहे आणि भविष्यात कोकण कसं डेव्हलप होईल, पूर्ण देशामध्ये पाहिल्यानंतर <clears throat> महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे म्हणा किंवा महायुतीचा कौल हा उजवा आहे आणि चांगला आहे असं वातावरण संपूर्ण देशभर आहे. त्यामुळे विकास कसा करायचा आणि विकसित कसं करायचं त्याचं एक उदाहरण म्हणून कालची कोल्हापूरची नरेंद्रभाई मोदी साहेबांची सभा ही हजारो कोटींच्या घरात गेली. मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक झालं कालच्या सभेमध्ये कोल्हापूरच्या. त्यामुळे त्याचा कालच्या सभेचा परिणाम आजूबाजूच्या सगळ्या लोकसभेच्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांवर चांगला प्रभाव पडला. देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने नरेंद्रभाई मोदी साहेबांनी कालची जी सभा घेतली या सभेमधनं त्यांनी पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती मागच्या 10 वर्षात घडवलेली आहे आणि पुढे सुद्धा भारत देश कसा पुढे जाईल याचं नियोजन नरेंद्रभाई मोदी साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला एवढंच सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या 7 मेच्या लोकसभा इलेक्शन 2024 सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभा इलेक्शनला सन्माननीय नारायणराव राणेसाहेब हे आजपर्यंत कोकणचे भाग्यविधाते म्हणून पाहिले गेलेत. मला असं वाटतंय की रेकॉर्ड ब्रेक इलेक्शन असेल, रेकॉर्ड ब्रेक राणे साहेबांचं मताधिक्य असेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि या कोकणाला पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिपद मिळणार एवढी मी आशा बाळगतोय. हो हो.
घरोघरी तुम्ही पोहोचताय, लोकांचा काय उत्साह आहे, काय?
प्रतिसाद जो लोकांचा आहे तो खरोखर चांगला आहे. ज्यावेळी आम्ही पॅम्पलेट सर्वसामान्य घरांमध्ये जाऊन देतोय त्यावेळी पहिलं सर्वप्रथम नरेंद्रभाई मोदी साहेबांसाठी आम्ही कार्य करतोय किंवा आम्ही एक त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोहोचतोय, या गोष्टीला ही लोकं आपली भावूक होत आहेत, कारण नरेंद्रभाई मोदी साहेबांसाठी हा उमेदवार निवडून जाणं गरजेचं आहे आणि या विकसित देश होण्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
तळकोकणातील सावंतवाडी तालुक्यात भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का दिला. उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांच्या गावातील तब्बल 50हून अधिक शिवसैनिकांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश नेमळे गावात पार पडला. ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांच्या होम पिचवर त्यांना बसलेला हा मोठा धक्का मानला जातोय. नेमळे वेंगुर्लेकर वाडी इथं नेमळे गावचे माजी सरपंच विनोद राऊळ यांच्या माध्यमातून विशाल परब यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी भाजपात प्रवेश केला. यामध्ये प्रथमेश गुडेकर, शांताराम गुडेकर, शांती गुडेकर, किरण गुडेकर, शांताराम वेंगुर्लेकर, वैशाली कानसे, गौरी कानसे आदींसह तब्बल 50 ठाकरे सैनिकांनी मशालीची साथ सोडत भारतीय जनता पार्टीचं कमळ हाती घेतलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल केसरकर, गावाध्यक्ष मनोहर राऊळ उपस्थित होते. शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांच्या होम पिचवर त्यांना बसलेला हा मोठा धक्का मानला जातोय.
राणे साहेबांचा. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तुमच्या आमचे सगळ्यांचे लाडके नारायणराव राणे साहेब आहेत. आणि योगायोगाने का म्हणा, आमचे राहुल साहेबांनी आम्हाला म्हटलं की नेमळे गाव हा आमच्या लोकप्रिय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांचा आहे. कारण हे जे काय आपण पाहतोय, सन्माननीय चव्हाण साहेबांवर असलेलं प्रेम, मोदी साहेबांवर असलेलं प्रेम आणि राणे साहेबांवर असलेलं प्रेमासाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. कारण अशा प्रकारचा आपण सर्वांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. फक्त विश्वासच नाही तर पुढील तुमच्या आयुष्यातील घडामोडींसाठी आम्ही सुद्धा कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहणार आहोत. आजचा दिवस झाला, प्रवेश झाला आणि उद्या दिवस संपला अशा प्रकारे नसून इथल्या प्रत्येक व्यक्तीचा जो काय प्रश्न असेल त्या माननीय विनोदजी राऊळ साहेबांबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. एखाद्या व्यक्तीचा पराभव झाल्यानंतर तो व्यक्ती गावामध्ये दिसत नाही, हा इतिहास आहे, बरोबर ना?
आजपर्यंतचा इतिहास आहे, पण त्यांनी जो काय आज उपक्रम केलाय मला खूप आनंद वाटला. आज आमच्या व्यस्त वेळामध्ये त्यांनी मला विनंती केली की साहेब आमच्या नेमळे गावामध्ये आपण यावं. आमची सगळी मंडळी या गावची कुठेतरी कोणतरी चुकत असतो, सगळंच बरोबर होतं असं नाही, पण त्या ठिकाणी आज सगळी मंडळी आमची आज मोदी साहेबांच्या विचारासाठी आणि भविष्यातील नेमळे गावातील विकासासाठी, या वाडीवरील विकासासाठी आम्ही सर्वजण या भारतीय जनता पक्षामध्ये येत आहोत. आणि मी स्वागत करतोय आपल्या सर्व मंडळींचं. भगिनी आहेत, सर्व बंधू आहेत, आपले वडीलधारी सर्व मंडळी आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मी एक विशेष म्हणून महाराष्ट्र प्रदेशचा पदाधिकारी किंवा भारतीय जनता पक्षाचा छोटासा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांच्या पाठी विशाल परब आणि भारतीय जनता पक्ष नक्कीच ठामपणे तुमच्या सोबत आहे. आपण सर्वांनी प्रवेश केला म्हणजे काहीतरी हेतू असेलच की गावाचा हा विकास करा, हे वाडीवरचा विकास करा. मला असं सांगावंसं वाटतंय, आपले सदस्य बॉडी आहेत, या सदस्य मंडळी आमचीच आहेत भारतीय जनता पक्षाची. आपण एक लिस्ट बनवावी, बाबा आमच्या वाडीवरती हे कार्यक्रम राहिले आहेत, हे विकास कामाची राहिलेले आहेत. तुम्ही ॲडव्होकेट निरोडेकर साहेब म्हणा किंवा विनोदजी राहुल साहेबांकडे द्या, तर नक्कीच ते पूर्ण होईल. आपण ज्या खात्रीने आमची खूप वेळ वाट पाहत, आम्ही सॉरी म्हणतोय कारण आम्हाला येईपर्यंत अनेक कार्यक्रम होते, परंतु एवढी गर्दी होईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. मला वाटतं हा कोणावर टीका करणे हे मला आवडत नाही कुठल्या पक्षावरती, हा माझा स्वतःचा स्वभाव आहे. त्यामुळे टीका करण्यापेक्षा आपण विकास काहीतरी चांगला घडवूया, या नेमळे गावासाठी काहीतरी विक्रम घडवून क्रांती करूया, एवढं मला असं ठामपणे एवढी गर्दी पाहून वाटतं. त्यामुळे आज या सगळ्या कार्यक्रमाचे आमचे खरे मार्गदर्शक विनोदजी साहेब आहेत. विनोदजी साहेब, आम्ही आभारी आहोत. आपण या संपूर्ण गाववाल्यांना समजावून आमच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये आणलं आणि विशेष करून चव्हाण साहेबांचा हा गाव आहे, त्यामुळे चव्हाण साहेबांपर्यंत न्यूज ही जाणं गरजेची आहे, कारण या सगळ्या लोकांचं मत हे या मोदी साहेबांच्या विचारांसाठी अधीन राहील आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल आणि नेमळे गाव आणि या पंचक्रोशीतनं चांगलं मताधिक्य आपण सर्वांनी देऊया. येणाऱ्या 7 तारीखला आपण चांगलं मताधिक्य देऊ आणि 4 जूनला त्याचा आपण जल्लोष साजरा करू. मला वाटतं ह्या जल्लोष नेमळे गावातनं चालू होईल, कारण या नेमळे गावाची खासियत चांगली आहे. या गावामध्ये अनेक देवदेवता आहेत, प्रत्येक गावामध्ये आहेत, पण या गावातील वैशिष्ट्य वेगळे आहे आणि आपण सर्वांनी जो विश्वास ठेवला आमच्यावरती त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना सावंतवाडी शहरातून 80% पेक्षा अधिक मतदान होईल. मोठं मताधिक्य त्यांना शहरातून दिलं जाईल. तर येत्या 2 मेला सायंकाळी 5 वाजता महायुतीच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. 1000हून अधिक महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यात सहभागी होतील अशी माहिती भाजप प्रवक्ते तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली आहे.
चालू आहे आणि महायुतीतर्फे सन्माननीय आमचे राणेसाहेब उभे आहेत आणि ते 100% 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. पण सावंतवाडी शहरामध्ये आमचा 80% वोटिंग हे राणेसाहेबांना होण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 2 मेला सावंतवाडीत महायुतीतील सर्व घटक पक्ष व सावंतवाडी शहरातील नागरिक यांच्या वतीने महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली महायुतीच्या ऑफिसकडनं 2 तारीखला 5 वाजता इथनं निघेल आणि पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये फिरेल आणि यातून आम्ही लोकांना संदेश देऊ. राणेसाहेबांनी केलेली आजपर्यंत 40 वर्षातली कामं, सन्माननीय दीपक केसरकरांनी केलेली कामं आणि सन्माननीय मोदी साहेबांनी देशासाठी केलेलं काम या रॅलीतनं जेव्हा आम्ही फिरू तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचू. आणि मी आवाहन करतो नागरिकांना की ही जी निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळे या रॅलीत नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा अशी मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि सावंतवाडी शहरामध्ये यावेळी 80% ते 85% मध्ये आम्हाला वोटिंग मिळायचं कारण म्हणजे आम्ही केलेले 57 कोटीची नळपाणी योजना ही सन्माननीय केसरकर साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे. बॅरिस्टर नागपाईचं नूतनीकरण अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. सावंतवाडीची तहान ही महायुतीच्या सरकारने भागवलेली आहे, त्याच्यामुळे त्या रॅलीला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल त्यात कोणती शंका नाही. आणि 100% आम्ही राणे साहेबांना 80%च्या वर आम्ही इथं प्लस करू. या रॅलीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर हे निश्चितपणे असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघेल.
कुठून संपणार, कुठे समाप्त?
इकडनं मिलाग्री शाळेकडनं पूर्ण बाजारपेठ, चिताराळी आणि गांधी चौकात आम्ही संपू. शहरातली नागरिक सहभागी होणार, म्हणजे ही तालुक्याची रॅली नाही आहे, ही शहरापुरती रॅली आहे. शहरातले नागरिक आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते सहभागी होणार. रॅलीत कमीत ते 1000 प्लस कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होणार.
बहुत अच्छा लगा और बहुत दिल को सुकून मिला उनकी बातें सुन के, और उन्होंने जो भी कहा सच्चा कहा और बहुत अच्छा कहा.
आज का बहुत अच्छा लगा हमको, उनकी बात से भी अच्छा लगा, सुकून लगा हमको. इलेक्शन में वो चाहेंगे, एक नंबर में वो चाहेंगे.
जो भी कहते हैं वो अच्छा ही कहते हैं और सच्चा कहते हैं और वही आएंगे जीत कर, हमारी तो यही दुआ है.
भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ या संघटनेत सावंतवाडी एसटी डेपोतील 30हून अधिक कर्मचाऱ्यांनी जाहीर प्रवेश केला. महायुतीच्या प्रचार कार्यालयात भाजप जिल्हा प्रवक्ते संजू परब यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला.
ही संघटना भाजप प्रणित असून कामगारांच्या हितासाठी काम करते. एसटी कर्मचारी यांच्या संपावेळी मागील सरकारकडून अन्याय झाला, मागण्या पूर्ण केल्या नाहीत. संप संपल्यावर भाजप प्रणित ही संघटना अस्तित्वात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर विश्वास ठेवून काम करणारी ही संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वास यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक राणे यांनी व्यक्त केला आहे. महायुतीच्या प्रचार कार्यालयात हा प्रवेश पार पडला. भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ या संघटनेत सावंतवाडी एसटी डेपोतील भगवान वरक, संदीप गवस, धोंडीबा दळवी, आनंद लांबर, कृष्णा सावंत, गुंडू सावंत, जयवंत सासुलकर, सचिन साळगावकर, आबा माणगावकर, अमोल धाऊसकर, विशाल मेस्त्री, संजय भगत आदींसह 30हून अधिक कर्मचाऱ्यांनी जाहीर प्रवेश केलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ कामगार सेना जिल्हाध्यक्ष अशोक राणे, तालुकाध्यक्ष अजय गोंदावळे, कामगार मोर्चा शहराध्यक्ष विनोद सावंत, दोडामार्गचे नगरसेवक राजेश प्रसादी, राम वाडकर, केतन आसगावकर, सत्यवान बांदेकर आदी उपस्थित होते.
भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष महासंघ म्हणून आमच्या ST महामंडळामध्ये राज्यभरात संघटना कार्यरत आहे, जी कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या चांगल्या प्रकारे न्याय मिळण्यासाठी काम करते. या संघटनेमध्ये वेगवेगळ्या संघटनेतून आज सावंतवाडी डेपोमध्ये काही कर्मचारी आपल्याला प्रवेश करत आहेत. त्या लोकांना आज संजू सावंत साहेब, गोंदवले साहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. भाजप प्रणित जी सेवा शक्ती संघटना जी STमध्ये काम करते ती कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी किंवा त्यांच्यावर जे काय अन्याय होतात प्रशासनाकडून असेल, अन्य कोणाकडून असेल, तर ते त्याचं निरसन करून त्यांना एक सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी कशा प्रकारचं चांगल्या प्रकारे काम देता येईल अशा प्रकारचं नियोजन संघटनेमार्फत तसेच भाजप पक्षाकडून देखील त्यासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आज या सेवाशक्ती संघर्षामध्ये सिंधुदुर्गामधूनही आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या STच्या या संघटनेमध्ये प्रवेश करत कामगार मोर्चाच्या माध्यमातून काम करत असताना जे संघटित कामगार आहेत त्यामुळे ST महामंडळातील कामगार मोडतात. मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की संप झाला होता. संपामध्ये काही वेळा 6-7 महिने गेल्याच्यानंतर मागील सरकारकडून काही वेळा अन्याय झाला त्यांच्यावरून, त्यांच्या ज्या मागण्या त्या पूर्ण करल्या गेल्या नाहीत. परंतु संप संपल्यानंतर ही सेवाशक्ती संघर्ष, भाजप प्रेरित सेवा शक्ती संघर्ष ही जनसंघ म्हणून महामंडळामध्ये संघटना अस्तित्वात आली, जी भाजप प्रेरित भाजपच्या नेत्यांवर विश्वास ठेवून काम करणारी संघटना आहे, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून काम करणारी संघटना आहे. या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी ही संघटना आहे. त्यामुळे 100% लोकांना विश्वास आहे की ज्या काही प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, ते या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. त्यासाठी हे सर्व कर्मचारी आज सेवाशक्ती संघर्षाच्या माध्यमातून या संघटनेमध्ये प्रवेश करत आहेत.
दोडामार्ग हा माझा परिवार आहे, या परिवाराचा सर्वसामान्यांचा मी खासदार आहे, त्यामुळे आपल्या परिवारातील माणसाला आशीर्वाद द्या. काजूला हमी भाव, आडाळी MIDC आणि महालक्ष्मीची वीज देण्याबाबत मी कटिबद्ध असल्याचा शब्द दोडामार्गवासियांना दिलाय. अवघ्या मतदारसंघातून मिळणारा प्रतिसाद पाहता 2.5 लाख मताधिक्यानं जिंकणारच असा विश्वास इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी दोडामार्ग येथील प्रचार सभेनंतर केलाय. पाहूया.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आज दोडामार्गमध्ये त्यांनी झंझावाती प्रचार दौरा केलेला आहे.
हे श्रेयाने
जाहीर प्रचार सभा झालेली आहे. दोडामार्गचे जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्यांना त्यांनी हात घातलेले आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. साहेब, ज्या पद्धतीने आपण दोडामार्गच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर बोललात, दोडामार्ग वासियांना एक भावनिक आव्हान दिलं आहे, काय सांगाल नेमकं दोडामार्गचे हे जे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी आपले काय प्लॅन आहे?
बघा, दोडामार्ग तालुका हा सुद्धा माझ्या परिवारातल्या मंडळींचा तालुका आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये विनायक राऊत एक आपला माणूस पण पोचलेला आहे आणि दोडामार्ग वासीय सुद्धा तेवढ्याच आपुलकीने माझ्यावर प्रेम करतात. त्यामुळे त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांच्या समस्या आहेत, ते मला कोणी लिहून देण्याची गरज नाही, ते माझ्या पूर्ण डोक्यात आहे. त्यामुळे दोडामार्गचा वन्य प्राण्यांचा त्रास असेल, काजू उत्पादकांचा प्रश्न असेल, तिलारीच्या पाण्याचा प्रश्न असेल, महालक्ष्मी पॉवर प्रोजेक्टचा प्रश्न असेल, वनसंरक्षणाचा प्रश्न असेल, इकोसेन्सिटिव्हच्या बाबत किंवा मायनिंगचा ज्वलंत प्रश्न असेल, यावर मी नक्कीच दोडामार्गवासियांना न्याय देण्याचं काम करणार.
दोन वेळा तुम्हाला दोडामार्गवासियांनी भरघोस मतदान केलेलं आहे, तिसरी वेळ आहे, नैतिक करण्याची संधी आहे, काय नेमकं दोडामार्गवासियांसाठी हात?
मी हेच सांगणार, मी आपला माणूस म्हणून या ठिकाणी आहे, लोकांच्या घरचा परिवारातला आहे, मी नेता किंवा पुढारी नाही आहे. तीच भावना मनात ठेवून मी दोडामार्गवासियांना विनंती केलेली आहे, तीच आपुलकी, ते प्रेम पुन्हा एकदा कायम ठेवा आणि मशाल पुढचे आशीर्वाद द्या असं मी सांगितलं.
सातत्याने सर्वसामान्य मतदारांचा हक्काचा माणूस म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. कालच उद्धवजी ठाकरे यांची रत्नागिरीमध्ये सभा झाली होती, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभलेला आहे. गेले 1.5 महिना आपण सातत्याने मतदारसंघात आहात, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो, किती मताधिक्याने आपण विजयी व्हाल?
किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने जिंकायचं म्हणजे जिंकायचं हा निर्धार आम्ही सर्व इंडिया आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
नक्कीच हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत. 2.5 लाख मताधिक्याने विजय मिळवण्याचा त्या ठिकाणी संकल्प त्यांनी व्यक्त केलेला आहे.
मागच्या वेळेला आलो होतो ना मी.
संदीप देसाई, दोडामार्ग.
हो.
नमस्कार, मी अंकुश वेंगुर्लेकर, उभादांडा वेंगुर्ला. काल ह्याच चॅनलवर एक इंग्लिश स्कूल उभादांडाच्या रस्त्याबाबत बातमी प्रसारित झाली होती, त्याबाबत मला माहिती द्यायची आहे. तर जी न्यू एज्युकेशन सोसायटी उभादांडाची चालवत असलेली न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा ही शाळा आहे, ती पूर्णपणे बेकायदेशीर, अनधिकृत आणि अकृषिक वापर करून बांधलेली आहे. त्याबाबतचे वाद आमचे जिल्हा न्यायालयात चालू आहेत. जिल्हा न्यायालयात आज 3 प्रकरणे त्याबाबतची चालू आहेत. तसेच उपविभागीय अधिकारी सावंतवाडी यांच्याकडे सुद्धा 133 खाली एक प्रकरण चालू आहे. सदरच्या शाळेत जाण्यायेण्यासाठी रस्ताच अस्तित्वात नाही आहे. तसेच सदरच्या शाळा इमारत असलेली जी जागा आहे त्या जागेतसुद्धा जागेचे सातबारा जर अवलोकन केले तर त्याच्यामध्ये सुद्धा शिवरामराजे भोसले त्यांचे वारस हे जमीन मालक असून आम्ही अंकुश वेंगुर्लेकर आणि आमचे सगळे भाऊ असे त्या जमिनीत कुळ म्हणून आहोत. तसाच ज्या जागेत इमारत उभी आहे त्या इमारतीखालची जागासुद्धा श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या मालकीची असून विनायक वसंत पांढरे हे आणि विनायक शंभू तांडेल ही त्या जागेतील कुळं आहेत. आमच्या जागेत अतिक्रमण करून न्यू एशियन सोसायटी उभादांडा यांनी ही शाळेची इमारत बांधलेली आहे. त्या अतिक्रमणाविरुद्ध आम्ही मुंबई उच्च न्यायालयापर्यंत अपिले केलेली आहे. तसेच 7/8/93 रोजी जो बिनशेतीचा पहिला आदेश झाला त्या आदेशात सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांनी बिनशेती करतेवेळी जो बिनशेतीचा आदेश दिलेला आहे त्यामध्ये आदेश देताना 1 ते 16 अटी परवानाधारकावर म्हणजेच ज्यांच्या नावाने जो आदेश दिला आहे त्यांच्यावर 16 अटी घातलेल्या होत्या. त्यातील एक 16वी अट ही महत्त्वपूर्ण आहे, कारण जे आज शाळा संस्थेचे लोक सांगत आहेत की कोविडच्या काळातच हा रस्ता बंद केला, हे पूर्णपणे चुकीचे आहे. ते या गोष्टीवरून लक्षात येईल. तर त्याच्यामध्ये अशी अट 16 नंबरची आहे की इमारतीकडे जाण्यायेण्याचा रस्ता हा स्वतःचे जबाबदारीवर तयार करण्याचा आहे. त्याबाबत वाद निर्माण झाल्यास त्याचे निरसन करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही परवानाधारकाची राहील. यावरून हे सिद्ध होत आहे की 7/8/93चा बिनशेती आदेश करत असताना त्यावेळी रस्ते करत असताना त्या ठिकाणी शाळेसाठी रस्ताच नव्हता. तसंच ह्या अतिक्रमणाबाबत आमचे वेगवेगळ्या कोर्टात केसेस चालू आहेत. आज सातबारा बघितले तर सातबारामध्येही आमची कुळांचीच नावे आहेत, शाळेचं कुठेही नाव दिसत नाही आहे. तसेच कुळांचं नाव कुठेही दिसत नाही. तसेच जो बिनशेती आदेश झाला त्यावर आम्ही हायकोर्टपर्यंत अपीले केल्याच्या नंतर आम्ही त्याबाबत हायकोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की जरी शाळा इमारत त्या ठिकाणी उभी असली तरी त्यांचा तो हक्कसंबंध ठरू शकत नाही. त्यामुळे त्या जागेत कुणाचे हक्कसंबंध आहेत, कुणाचं टायटल आहे हे तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टाकडे जाऊन खालच्या कोर्टात जाऊन सिद्ध करा. त्याप्रमाणे आम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टात क्रमांक 20/2000चा दावा दाखल केला. त्याचा निकाल 16/12/16 रोजी लागलेला आहे. त्या निकालात सुद्धा सर्वे नंबर 13 हिस्सा नंबर 14मधली पूर्ण बिनशेती ही रद्द केलेली आहे. तसेच त्याच निकालात जे खरेदी खत दिनांक एक मिनिट, त्याच निकालात दिनांक 27/1/2000 रोजी श्रीमंत शिवरामराजे भोसले जमीन मालक यांनी व नियोजन सोसायटी यांनी जे खरेदी खत केलेलं होतं ते खरेदी खतही रद्द करण्यात आलेलं आहे. अशी संपूर्ण ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी आहे. तेव्हा हे जे काही प्रकरण आहे हे आमच्या बाजूने कायद्याने योग्य आहे आणि शाळा संस्थावाले गैरसमज करून लोकांना भडकवण्याचं काम करीत आहेत. तर आणि याच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचे जे आज त्यांनी पत्रक दिलेले आहे ते योग्य व गैर आहे. तसं कुणीही करू नये. सर्वांनी जे मतदान करणे हा प्रत्येकाचा हक्क आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी मतदान करून आपला हक्क बजवावा. यांच्या ह्या अशा भूलथापांवर कोणीही विश्वास ठेवू नये.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
माझी ठाकरेंबरोबर कोणतीही तेढ नाही, नारायण राणेंचं विधान. 2.5 लाखांच्या मताधिक्यानं विजय पक्का, विनायक राऊतांना विश्वास. आणि तळकोकणात ठाकरे गटाला विशाल परब यांचा धक्का. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. धन्यवाद.